आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. श्रीगोंदा तालुक्यातील सर्व मित्रांच्या साह्यानं पुन्हा दिमाखात सेवेत दाखल होत आहे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट. सुईपासून तर थेट गृहोपयोगी किराणा, सौंदर्य प्रसाधन, ड्रायफ्रूटसह सर्व मिळणार आता एका छताखाली. सैनिक संघटना, व्यापारी, नागरिकांचा तसेच लहान चिमुकल्यांचा आपला मार्ट म्हणजे मित्रप्रेम संकल्प येस मार्ट आपल्या सेवेत दाखल झाला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या मित्रप्रेम संकल्प येस मार्ट, मांडवगण रोड, श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. श्रीगोंदा तालुक्यात नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सिस्पे, इन्फिनिटी बिकॉन, ट्रेज, याचबरोबर ट्रेडिंग आणि आता समर्थ सुद्धा चव्हाट्यावर येत आहे. सर्वसामान्यांना गंडा घालून यांची नामांकित जे व्यवस्थापक आहेत, ज्यांनी लोकांकडून पैसे उकळले, असे सर्व मंडळी सध्या फरार आहेत. यातले काही एम एफ, ज्याला आपण एजंट म्हणूयात, ते सुद्धा सध्या कुठेही दिसत नाहीत. यामुळे सर्वसामान्य ज्यांचे पैसे अडकले गेले आहेत, असे सर्व जे खातेदार आहेत हे सध्या हवालदिल आहेत. खरं तर आता आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत राजेंद्र म्हस्के आपल्या बरोबर आहेत. ते सुद्धा गेले अनेक वर्षांपासून, अनेक दिवसांपासून या संदर्भामध्ये आवाज उठवत आहेत. तर आबा, काय सांगाल? खरं तर आपण आतापर्यंत सिस्पे असेल, इन्फिनिटी बिकॉन असेल, ट्रेज असेल, ट्रेडिंग असेल आणि आता हे आता समर्थ आहे, या संदर्भात आपण आवाज उठवला होता, काय सांगाल आपण?
आज तालुक्याला आणि सगळ्या जिल्ह्याला माहित आहे, राज्याला माहित आहे की सिस्पे इन्फिनिटी बिकॉन या कंपनीच्या विरोधात आपण गेल्या चार महिन्यापासून लढा उभा केलेला आहे. या लढ्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला यश आलेलं आहे. चारशे साडेचारशे त्या ठिकाणी एजंट आहेत ते बाधित लक्षात आलेले आहेत, आढळून आलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून तपास चालू आहे. दोन संचालक सुद्धा त्या ठिकाणी अटक आहेत. ते संचालक कडून त्या ठिकाणी आज त्या कंपनीकडून पन्नास कोटी रुपये या ठिकाणी त्यांच्या खात्यामधून गोठवण्यात आलेले आहेत. म्हणजे त्या ठिकाणी गुंतवणूकदाराला थोडासा दिलासा मिळाला आहे आणि ही फार मोठी गुंतवणूक आहे. आज आपल्याला दिवाळी आणि दसऱ्याच्या सणाला जाणवलं की तालुक्यामध्ये या सगळ्या गोरगरिबांची, व्यापाऱ्यांचे, शेतकऱ्यांचे पैसे असल्यामुळं या सणांवर त्याचा परिणाम झालेला आहे. आणि आता त्याच्याच पाठीमागं त्या ज्या कंपन्या होत्या त्या ट्रेडच्या नावाखाली गुंतवणूक करत असताना आम्ही कुठंतरी वेगळ्या पद्धतीने काम करत आहोत आणि आम्हाला तिकडे नफा मिळतोय याच्या नावाखाली लोकांना जास्त परतावा देतो म्हणून करता लोकांकडून हजारो कोटी रुपये गोळा केले. परंतु आज हे आपण आता जे नवीन प्रश्न आपल्या पुढे आलाय तो समर्थ क्रॉपचा, ही कंपनी मात्र या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण शेतीच्या सगळ्या भाजीपाल्याचा आणि उत्पन्नाचा त्या ठिकाणी आपण मार्केटिंग करत आहोत, आपण त्या ठिकाणी बाहेर देशामध्ये माल पाठवत आहोत आणि त्यातून आपल्याला दोन रुपये मिळतात आणि ते दोन रुपये आपण शेतकऱ्याला देतो आणि ते भांडवल तिकडे गुंतवतो आणि शेतकऱ्याला मोठ्या मोठ्या बाजारपेठा दाखवून त्या ठिकाणी समर्थाने सुद्धा लोकांची फार मोठी फसवणूक केली आहे. याच्यामध्ये ज्या संख्या लोकांची शेतकऱ्याची आहे आणि म्हणून करता शेतकरी एकतर आता दुष्काळ ओल्या दुष्काळात त्या ठिकाणी हैराण झालेला आहे, अतिरिक्त पाऊस झालेला आहे, जमिनी खरडून गेल्यात, वाहून गेल्यात, पिकं हातातून गेली आहेत. आजही मकाचे बाजार भाव बघितले तर आज पंचवीस चोवीसशे रुपयांनी विकणारी मका अठराशे सतराशे आली आणि त्यात अशा बोगस कंपन्या कुठंतरी आम्हीच दाखवतात आणि शेतकऱ्याला बळी पडतात. या कंपनीत सुद्धा तोच त्या ठिकाणी इन्फिनिटी बिकॉन किंवा सिस्पे याच कंपनीच्या पाया पाय ठेवून त्याचा आजचा हा धंदा चालू आहे. आणि आता दोन महिन्यापासून ही कंपनी सुद्धा लोकाला परतावा देत नाही आणि या तालुक्यातले त्यांचे ऑफिस बंद झालेत आणि म्हणून करता आज या ठिकाणी आपली या ठिकाणी भेट झालेली आहे.
खरं तर असं समजतं आहे की यामध्ये श्रीगोंदा तालुक्यातील का एक एक नगरसेवक आणि त्यांचा परिवार या ठिकाणी काम करत होता समजतं, याबद्दल काय सांगाल?
याच्यामध्ये नगरसेवकच काय, समाजामध्ये प्रतिष्ठा असणारे अनेक लोक याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि ते लोक गोरगरिबाला, जनतेला, आपल्या नातेवाईकाला या ठिकाणी जास्त आम्ही दाखवतो आणि ते पैसे गोळा करण्याचं किंवा त्यातमध्ये गुंतवण्याचं एकच कारण आहे की त्यांना आपण जे म्हणतो कमिशन, याच्यामध्ये जितकं लोकांना गुंतवणूकदाराला जेवढी टक्केवारी मिळते त्याच परत त्याच बाजूला तितकेच त्यांना त्या ठिकाणी हे मिळतं, कमिशन मिळतं. आणि हे कमिशन एजंट मात्र नुसते नगरसेवकच नाहीत, बरेच छुपे चेहरे आहेत, ते हळूहळू आपल्या पुढे येणार आहेत आणि आज आपल्याला ते जाणवावं लागलेलं आहे. आता तर सध्या फक्त ऑफिस बंद झाले आहेत, लोकांत दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे, अजून कोणी पुढे यायला तयार नाही. आणि हीच पद्धत सिस्पे इन्फिनिटी बिकॉननी हेच केली, तीच पद्धत आता यांची सुद्धा चालू आहे.
आता ह्या अनुषंगानं खरं तर आता ऑफिस बंद झालेले आहेत, त्यांचे जे एजंट आहेत ते कुठे दिसत नाहीयेत, सर्वसामान्य जे गुंतवणूकदार आहेत ते हवालदिल आहेत. तर आपण भविष्यामध्ये काही आंदोलन करण्यासंदर्भामध्ये काय आपण काही पाऊल घेणार आहात, उचलणार आहात का?
शंभर टक्के जोच पवित्रा आपण त्या कंपनी विरोधात घेतला हाच पवित्रा आता आपल्याला ह्या कंपनीच्या विरोधात घ्यावा लागणार आहे. पण हे इथं तालुक्यात जिल्ह्यात या ठिकाणी करून त्याचा काही उपयोग लवकर होत नाही आणि न्याय मिळत नाही. आजही त्यातले जे खरे संचालक, जे खरेंनी पैसे कमवलं, ज्यांनी माल कमवला, ते आजही पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार आहेत किंवा त्यांच्या सहमतीने फरार आहेत ते मला म्हणता सांगता येणार नाही. पण ते आजही खरे जे मेन आहेत, अवताडे असतील किंवा ते मिश्रा असेल आणि काळुके असतील, कुलकर्णी असतील, ही मंडळी आतापर्यंत सापडली नाही. मग सापडली नाहीत का शोधली नाहीत हा भाग वेगळा आहे. त्याच पावलावर उद्याच्या कालखंडामध्ये ह्याचा आवाज नाही उठवला तर समर्थच्या क्रॉपचे मालक सुद्धा जे आज टाइम घेतात आणि नवीन त्यांनी जे व्हिडिओ बनवले तेच आता समर्थवाले बोलले. त्याच्यामुळे ह्यांच्या विरोधात हे समर्थच नाही, अशा अनेक कंपन्या, शिवराज का काय शिवराज म्हणून एक कंपनी आहे तालुक्यामध्ये, अशा दहा पंधरा कंपन्या आहेत, त्याची यादी आपल्याकडे आहे. या सगळ्यांना त्या ठिकाणी आपल्याला त्यांच्या विरोधात मुख्यमंत्र्याच्या दारात जाऊनच आता आंदोलन करण्याची वेळ आहे. आणि ह्या सगळ्या कंपनीवाल्यांनी मोठे मोठे इतके थाटात ऑफिस छाप थाटलेत की पुण्यासारख्या बाजार, पुण्यासारख्या मोठ्या मोठ्या सिटीमध्ये या सगळ्यांचे ऑफिस आहेत, यांची मुंबईमध्ये ऑफिस आहेत. यांचा बिझनेस कसलाच नाही, फक्त धंदा आहे, पैसे गोळा करणे आणि ठराविक दिवस त्यांचा कोठा पूर्ण होईपर्यंत लोकांना परतावा देणे आणि एकदा त्यांचा कोठा पूर्ण झाला की परतावा बंद करणे आणि परतावा बंद करून कायद्याच्या पळवाटा शोधणे हा त्यांचा धंदा आहे. आणि याच्यासाठी मग या सरकारचा याला पाठिंबा आहे का? मग अशा आता मध्ये त्या कोल्हापूरला एक कंपनी सापडली, काल परवा नगरला एक परत हे झाला, एक माठीमागं आपण बघितले एक शेवगावला एक पकडले, शिर्डीला एक झालंय आणि आपल्या श्रीगोंदा तालुक्यात ही पाचवी सहावी कंपनी ही पाच हजार दहा हजार कोटीला चुना लावून जाणारी आहे. आणि ह्याच्यापैकीच आता समर्थ एक आहे आणि ह्याच्या विरोधात आता मुंबई, ईडी अशा ठिकाणी जाऊनच त्या ठिकाणी दाद मागावा लागेल. आणि ही पळून जायच्या अगोदर यांची खाती हे केली पाहिजे, सील केली पाहिजे, यांचा पासपोर्ट जप्त केला पाहिजे. या सगळ्या गोष्टी केल्यात आहे, नाहीतर सेम इन्फिनिटी बिकॉन सिस्पे सारखाच हा व्यवसाय आहे. आणि अशा तेच लोक वेगळ्या नावाने, माझं नाव आहे की तेच लोक आहेत, तेच चेहरे आहेत, फक्त माणूस वेगळा करतात आणि हे बिझनेस सुरू करतात. हा बिझनेस त्यांचाच आहे आणि शंभर टक्के ह्या ज्या दहा पाच कंपन्या आहेत यांचं कनेक्शन या लोकांशी शंभर टक्के असण्याची दाट शक्यता नाही आहेच. दरोडेखोर रातचा दरोडा टाकतो, पण हे दिवसा दरोडा टाकतात. हे दरोडेखोर टोळी आहे, ही राज्यात सक्रिय आहे. ही जर दरोडेखोर टोळे जर थांबवायचे असेल तर ह्या दरोड्या टोळीचा खरा प्रमुख कोण आहे, याला कोणाचा हात आहे, हे आता शोधण्याची गरज आहे. आणि राजकीय हस्त असल्याशिवाय हा हे चालू शकत नाही. मग एक तर त्याला विरोधी पक्षाचा पाठिंबा आहे का सत्ताधारीतल्या काही मंडळीचा पाठिंबा आहे, याच्यासाठी आपल्याला मात्र उद्याच्याला कोर्टात सुद्धा जावं लागणार आहे आणि रस्त्यावरची सुद्धा आंदोलन लढाई लढावं लागणार आहे आणि मंत्र्याच्या दारात सुद्धा जाऊन आपल्याला हा विषय मांडावा लागणार आहे. मग एवढा मोठा पन्नास पन्नास पाचशे पाचशे कोटी हजार हजार कोटी रुपये बिगर ह्याचे ह्या बँका सुद्धा ह्या ठिकाणी व्यवहार करतात कशा, हा एक विषय आहे. मला तर आता कळालेली नवीन एक माहिती आहे, तुम्ही ती जंगली रमी का काय म्हणतो आपण ती जंगली रम्मी, त्याची सुद्धा साखळी फार इथं मोठी आहे. आणि त्या जंगली रमीच्या माध्यमातून सुद्धा या काष्टीच्या लिंपणगाव परिसरातल्या लोकांच्या खात्यावरनं किमान पन्नास कोटी, दहा कोटी, वीस कोटी असे ट्रान्सफर झाले आहेत आणि ते पैशाचे कमिशन ह्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस लाख मिळाले. मग हे घडतंय कसं?
आता या संदर्भामध्ये जे आता गुंतवणूकदार आहेत तर यांच्यासाठी आपण काही आव्हान करणार आहात की आपले संपर्क करून आपण पुढे काही कोर्टात किंवा काही जे आपण आता आंदोलन करणार आहात त्या संदर्भात त्यांना तुम्ही काय आवाहन करणार आहात का?
माझं गुंतवणूकदारांना आणि पहिलं बी आव्हान होतं, आजही आव्हान आहे की जे जे लोक पुढे येतील त्यांनी पुढे यायला पाहिजे आणि पुढे आले तर तुमच्या पैशाची शाश्वती आहे. आणि आपण पाहिलंय की मागच्या अनुभवामुळं आता तरी ह्यांनी सेन होण्याची गरज आहे. हे कुणाचाही एक रुपया देणार नाही, फक्त तारखा देतील आणि वेळ मारून नेऊन ते सुरक्षित झाले की तुम्हाला वाऱ्यावर सोडणार आहे, तुम्हाला पुढे यावं लागणार आहे. आणि जोपर्यंत लोक आंदोलनामध्ये सहभाग होत नाही तोपर्यंत त्या आंदोलनाला थोडीशी धार निर्माण होते. आणि म्हणून करता त्यांची अपेक्षा, आज जर लोक आलीच नाही तर लोकशाही मार्गाने आपल्याला अन्यायाविरोधात लढण्याची आपली धारणा आहे. आपण लोकाशिवाय सुद्धा ही लढाई कोर्टात, रस्त्यावरची आणि त्या सरकारच्या दारापर्यंत जायची आपली तयारी आहे.
खरं तर आपण आता पाहिलं, आबांनी या ठिकाणी ठाम निर्धार केलेला आहे की सर्वसामान्य जे गुंतवणूकदार आहेत हे जर समोर जर आले, लढाईसाठी समोर रस्त्यावर आले तर आबा नक्की त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांचा पैसा हा गेलेला आहे जो परत येण्याची आज शाश्वती नाही, नक्कीच या निमित्ताने ती शाश्वती निर्माण होऊ शकते असा ही सूर या ठिकाणी आबा म्हस्के या ठिकाणी सांगत आहेत. श्रीरंग साळवे, दत्त जगताप, दक्ष टाइम ट्वेंटी साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.